Hi family,
हाय.
हाय, गेम खेळतोय मी.
काय चाललंय मंडळी? हाय प्रथा.
हा.
हा हा, एक नंबर, एक नंबर.
हाय हाय करते, हाय
तयार झाली. Hi family. Navlesh
हाय करायला तयार झाली.
काय म्हणतोय तू? खूप दिवसांनी दिसतोय. नाही, काल शेवटी दिसला होता व्हिडिओच्या.
काल दिसला होता ना.
हा, बाकी काय चाललंय?
बस मजेत आहे, काय नाही.
मजेत आहे. बायका पोरं?
सगळं गावात आहे, इकडे मन लागत नाही मला. म्हणजे घरी गेला तर कसं तरी वाटतोय.
हा, म्हणजे मग घरी जाऊच नको ना.
घरी जावंच लागणार ना आता. कपडे बिपडे सगळं.
बायका पोरी ये पण इथेच थांब. हे पण तुझंच घर आहे ना.
माईने पण फोन केला होता की पप्पा मला इकडे ना म्हणजे हे नाही लागत, मन लागत नाहीये, नाही लागत आहे.
गावाला मन नाही लागत. हा,
म्हणजे इकडे यायचं आहे.
बोईसरला यायचं बोलतो.
अरे बापरे.
मला ये एकटी तू.
कधी आणणार मग त्यांना?
जुलै, जून किंवा जुलैमध्ये.
जून तर चालू झाला.
हे पण बारकी ऍडजस्ट करते का व्यवस्थित?
जून चालू झाला म्हणजे. हो, तिकडे झाले जस्ट.
मायरा,
मायरा
मायरा.
पण तुझे माहीला काल मी बघितलं व्हिडिओ कॉलमध्ये, तो मुलगाच वाटतोय.
मुलगा टकला झाला म्हणून ना, आता केस नाही ना.
<laughs> फक्त आई तोंड उघडलं ना, बोलली ना, का असं वाटतं की मुलगी आहे. सेम मुलगा.
एवढा एवढा केस होता, आता केस नाही मिळत.
मग जरा जर वाढतील ना येईपर्यंत.
वाढेल ना, थोडं वाढलाय, पण मुलगासारखं दिसते ना ती.
अरे बापरे.
दुसरा मुलगा बघायचा आहे का? हा बघा, ह्या मुलाला मस्ती बघा.
हे बघा.
हा, मग आली बाबांकडे आली ती बघ, बरोबर आहे ते.
काय मस्ती करते ना.
आणि एक मुलगा तिथे उभा आहे. तू कसला विचार करतोय?
कसलं काय?
काहीतरी विचार चाललाय डोक्यात.
चाललाय हा काहीतरी.
नाही, काय नाही.
भाजी कशाची खाऊ?
नाही, त्याचा विचार चालला असेल की मी लग्न कधी करू.
हा.
<laughs> होईल होईल, तेरा भी होगा, टेन्शन मत ले.
तुला मुलगी शोधू का? चल बिहार में दही देगा तेरे को दबा के.
अच्छा, असं पण आहे का?
हा? हुंडा हुंडा मिळेल ना.
पण दुसरा म्हणजे बाहेरचा असला तरी हुंडा देतात.
हो मग काय.
वा, हुंडा बंदी आहे पूर्ण भारतामध्ये, तुमच्या इथेच हुंडा चालू असेल.
तो बिहारला का बंद करत नाही?
काय माहित, फक्त बिहारलाच आहे वाटतं हुंडा.
तूच आता प्रथा काढ तुझ्या पोरीच्या वेळेला.
मी तर नाही देणार हुंडा, पहिले बोललाय.
तेच.
आणि आता रंजिताला निघायचं आहे आणि जेवायला बसतायत सुनील आणि रंजिता. बसा बसा, जेवून घ्या, जेवून घ्या तुम्ही, तुम्हाला निघायचं आहे. तुम्हाला नाही, तुला निघायचं आहे. आणि मंडळी आम्ही चाललोय ठाण्याला, मी, आई, ओवी, सुनील.
सगळे चाललेले आहोत आम्ही.
पण रंजिताला ट्रेननी जास्त मजा येते गाडीपेक्षा. का?
कारण हायवेचं काम चालू आहे. 6 तास गाडीमध्ये बसून राहायला मला अजिबात नाही आवडत. त्यापेक्षा मी ट्रेनमध्ये मी आरामात लवकर पोहोचते आणि अजून पण 2-3 कामं आटपून होतात, त्यामुळे वेळ निघून जातो.
5-6 तास लागतात. अहो शेठ पण आलेले आहे. शेठ काय म्हणता?
बस मजेत.
आणि अजून कोणाकोणाला ट्रेनचा प्रवास जास्त आवडतो कम्पेअर टू गाडी, म्हणजे हायवेपेक्षा, हायवेला जाण्यापेक्षा कोणाला आवडतो?
मला पण ट्रेनची आवड आहे.
तुला पण आवडतो? ओवी तुला आवडतो काय, ट्रेन की गाडी?
सीट मिळालं पाहिजे बसायला, झोपायला बस. हो, एरोप्लेन.
एरोप्लेन. आम्हाला का आई, आपल्याला काय कार, गाडीत बरं वाटते. तुला काय आवडते कल्याणी?
नाही, कारने कसं आहे, ट्रॅफिकमुळे ना कंटाळा येतो, बाकी काही नाही.
ट्रॅफिकमुळे कंटाळा येतो.
एका ठिकाणी बसून राहायचं.
आणि कारमध्ये अजून एक गोष्ट असते, आपण जशा मांडी असे पाय खाली सोडून बसतो तसंच बसून राहावं लागतं. ट्रेनमध्ये ऍटलीस्ट पाय असे थोडेसे उभं राहू शकतो, बसू शकतो, हा फिरू शकतो,
फिरू पण शकतो ना इकडे तिकडे.
फिरू शकतो, चालू फिरू शकतो.
सगळं होतं. हा.
गुड. आणि वालाची भाजी आणि डाळ आहे, डाळी टाकलाय दुधी, आणि तो निवडून निवडून दुधी काढतोय. दुधी खाऊ शकतोस?
नाही, हिरवा आहे ना.
अच्छा, हिरवा आहे म्हणून असं.
हिरवा चीज नफरत आहे.
आईला तर खूप मेहनत करावी लागत असेल सुनील घरी, म्हणजे अशा निवडून निवडून भाज्या आणाव्या लागत असतील.
मग आई खाते का नाही?
आई खाते, आई सगळं खाते.
म्हणजे दोन भाज्या बनतात काय?
नाही, मी नसतो ना मग ती बनवते हिरवी भाजी.
आणि तू असताना?
आणि बटाटा.
तू असताना नाही.
नाही.
आणि मंडळी, आईचा बर्थडे सेलिब्रेट करायला आम्ही ठाण्याला चाललोय. तिथून रंजिता पुण्याला जाणार आहे आणि प्रतीक आणि कल्याणी येत नाहीये.
थांब थांब, मला एक बोलायचं आहे.
हा, थांब, इथं आवाज होत होते, थांब.
त्याच्या बर्थडेला नाशिकला गेली नाही म्हणून त्यांनी प्लॅन
प्लॅन केलाय का?
आई बदला घेतला.
हा, बदला घेतलाय.
नाही, तो व्हिडिओ मध्ये बोलला होता ना, तू नाही आली तर मी पण नाही येणार, म्हणून चाललाय, म्हणून आहे तू खरोखर.
हो.
म्हणून ती येत नाही.
नाही रे, कल्याणी शाळा आहे, मला पण सुट्टी नाही भेटत. परत 6-7 दिवस सुट्टी घ्यायची.
हा.
थायलंडला जायचं.
आता 4 दिवस काढला.
परत प्रथाचा बर्थडे आला तर सुट्टी घ्यायला लागेल परत.
म्हणून
नाही, प्रथाचा बर्थडे तर वेगळी गोष्ट आहे, थायलंडची प्लॅनिंग चाललंय.
6 दिवस काढायचे ना.
सात सात.
पण आईचा बर्थडे आहे प्रतीक, यावं लागेल तुला.
नाही.
पण असू दे, मी पण आठवण ठेवणार आहे ना.
आईचा बर्थडे होतोय तुम्ही ना.
काय काय?
मी पण आठवण ठेवणार आहे.
बदला बदला.
बदला.
अगले साल.
सुट्टी का बदला सुट्टी.
माझी आता दात दुखत होता, म्हटलं तिकडे जाऊन झोपायचं म्हणून मी आली नाही तर त्यांनी
आई, माझी कंबर दुखते आई. आई, कंबर
आणि मैत्रीण पण आली होती.
हा, आणि मैत्रीण पण आली होती.
सुरेखा काकी.
म्हणून मी गेली नाही, पण तो जाणून बुजून येत नाही.
जाडून.
आई, माझी कंबर दुखते.
काही हरकत नाही, मी पण आठवण ठेवलंय.
बदला बदला या.
सबका बदला लेगा रे तेरा, सबका बदला लेगा.
इथे ठेवलंय सगळं सांभाळून.
हा, बदला घेणार. कल्याणी, तू का नाही येत आहे?
माझी शाळा आहे, सुट्टी नाही मला.
पण सगळ्यांच्या शाळा 10 तारखेला चालू होते, तुमची लवकर कशी झाली?
शाळा चालू झाली.
आम्हाला पण 16 दिवस सुट्टी असते.
16 दिवस फक्त.
16 दिवस फक्त.
वर्षातून 16 दिवस.
शाळा बंद नसते आमची, शाळा चालूच असते.
तू नसली तरी पण दुसरी सांभाळते.
हा, दुसरी सांभाळते.
पूर्ण 12 महिने.
हा, 12.
म्हणजे 12 महिने चालू.
हा.
मग मुलांना सुट्टी नाही का?
नाही.
बापरे, अंगणवाडी भयंकर आहे.
हा. हा, चुकला नाही.
त्याच्यानंतर पण त्यांना लेट मिळाली. 18 तारखेपासून तिला सुट्टी मिळाली. आधी 15चा ठराव झालेला.
पण अंगणवाडीला गरमी नाही लागत का मुलांना?
नाही. लहान मुलांना गरमी नाही लागत.
कठीण आहे.
तर आम्ही आता निघतोय, दुपारचे 1 वाजले, रंजिता ट्रेननी जाते. मग आता घरी कोण येणार आहे? कोणीतरी पाहुणे येणार असं ऐकलं मी. कोण?
वहिनीला बोलवलंय.
कोणाला?
वहिनीला बोलवलंय.
प्रियंकाला?
त्यांच्या बायकोला, हा.
अच्छा, प्रियंका आहे घरी. मंजूताई 10 तारखेपासून येतील बहुतेक, तर प्रियंका घरी येणार आहे. म्हणजे प्रथाची पण काळजी मिटली आईची. आणि माझ्या मावशीचा बड्डे होता 2 जुलैला, 2 जूनला, 1 जूनला आईचा, 2 जूनला मावशीचा.
तिचा खरा खरा आहे.
तिचा खरा खोटा, हिचा खोटा खोटा.
माझा खोटा खोटा.
तुझा 17ला आहे ना?
माझा 17ला, 17.
17 जूनला असतो. तर दोघींची पण बर्थडे पार्टी एकत्र करूया.
हो.
हा नाही येत आहे.
मी नाही आहे, मी सुट्टीवर.
ह्याला काय कपडे धुवायचे आहेत.
हो, भरपूर गोळा झालाय कपडे.
मला सांगतो, काय काय नाही, पहिला बिहार.
नाशिक गेला होता. पहिलं बिहार, नंतर ठाण्याला थांबलो 2-3 दिवस, नंतर नाशिकला 3-4 दिवस, म्हणजे 7-8 दिवसाचे कपडे भरलेले आहे.
सगळे कपडे बाकी आहेत, म्हणून तो येत नाहीये.
हो.
तो आहे पालघरलाच, भविष्यात पालघर येऊन जाऊन करेल. पण सुनील येतो आमच्या बरोबर. काय सुनील, आपण करू धमाल. आई आणि मावशीचा बर्थडे जोरदार.
माझ्यासोबत येतोस का ट्रेननी?
तो मला मला सकाळी सांगतो.
मी त्याला बोलली तर नाही बोलला तो.
नाही नाही, पण ऐक थांब. हा त्याचं बघू आता काय. ताई की दादा? ताई की दादा?
दादा.
जा तू, जा तू. माझ्यासोबत अजिबात येऊ नको.
सुनील, सुनील ताई की दादा? अरे बोल ना.
जेवण बोलतो.
आता बाजूला ताई आहे ना.
सब याद रखेगा.
मी स्वतः मला घेऊन गेली असती.
रंजिता 1:05 झाले, 1:20 ची ट्रेन आहे.
बघा ना.
झालं माझं जेवण.
अच्छा हा, काय बोलला तुला आई?
नाही, मला सकाळी बोलला. मला सांगितलं असतं मी पहिल्या गाडीने उठून लवकर गेलो असतो मी. तर म्हटलं तू जाऊन तिकडे काय करणार आहे?
तू काय करणार?
मग
तर आम्ही ठाण्याला खूप असे प्रोग्राम्स आखले आहेत. तर आईच्या आणि मावशीच्या बड्डेचे. आणि मावशी ना माहेरी येणार आहे 2 दिवस. म्हणजे कुठे?
ठाण्याला, ठाण्यातल्या ठाण्यातच.
ठाण्याच्या फ्लॅटवर. बोलते मी माहेरी जाणार आहे 2 दिवस.
5 मिनिटावर तुझं सासर आहे.
हा, ते सासर आणि आपलं घर ते माहेर.
5 मिनिट हा माहेर. ती इथे येणार होती ती शेवट शेवटला, म्हणजे 25 तारखेनंतर मेच्या.
दोन हात. हा.
ते काही कारणास्तव तिला जमलं नाही. आता ती सांगते मला उडूस कुडूसचा उडूस करायचा आहे, पण आधी तुझ्याकडे येतो.
उरूस म्हणजे काय असते?
ते बाजार भर.
बाजार. बाजारच असतो.
मेला का?
हा.
म्हणजे आपला शुक्रवारचा बाजार असतो तसा.
हा, तसंच असतो.
तसंच.
आपण तिकडे सगळं म्हणजे कांदे वगैरे बटाटे स्वस्त थोडे असतात असं बोलतात.
त्या दिवशी आपण कांदे 19नी आणले ना, मावशीने 22 22नी.
हा, तिकडे आता 20 हा, पण आता पुरुषांनाच घेतले ना, पण आता त्यांनी ग्रामपंचायत मधून काहीतरी केलं आणि 20चा भाव घेतला
हा. असं का?
म्हणजे सगळ्यांना 20 रुपये.
ठरवून घेतला. हा, ना जर पैसे एक्स्ट्रा दिले तर त्याच्यावर कारवाई होईल असं काहीतरी.
कारवाई होईल.
असं.
हा, कारवाई होईल असं
म्हणजे रेट जास्त नाही घेऊ शकत.
तसं ते.
नाही.
अच्छा.
जेवढं ग्रामपंचायत जेवढं
तर हा कुडूसचा उरूस म्हणतात. उरूस म्हणजे बाजार.
हा, तो भाव लिहिलेला असतो फळ्यावर ना ग.
ग्रामपंचायतवाले ठरवतात ते.
ग्रामपंचायत रेट ठरवतात, त्याच रेटनी सगळ्यांनी
ग्रामपंचायत ठरवतात
डायरेक्ट
विकायचं,
तर त्याच रेट.
विकायचं.
कमी नाही जास्त नाही.
अजिबात नाही.
अच्छा.
म्हणून तो महिनाभर असतो, पाऊस पडेपर्यंत.
तर उरूस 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 म्हणतात त्याला.
कुडूसचा उरूस.
कुडूस गाव आहे तिथला उरूस म्हणजे कुडूसचा बाजार वर्षातून एकदा भरतो, महिनाभर.
उरूस बाजार एकदा भरतो महिनाभर. हा.
महिनाभर राहतो पण.
मग आपण का नाही गेलो?
हा, पाऊस पडेपर्यंत.
आपण का नाही गेलो?
आपल्याला आता पण जायचं होतं, पण ते आता कॅन्सल झालं. ते अजून पण जाऊ शकतो आल्यावर.
बघू, जर वेळ मिळाला तर जाऊया.
रविवारी जाऊ आपण, रविवारी.
ऊन पण खूप आहे ना. तू चाललीस?
आणि डबा घेऊन या. हा हा, त्याच्यात लाडू आहेत.
निघालीस तू? ए आज पैज लावूया, 1001 रुपये. कोण पहिला पोचते ठाण्याला?
डन.
जो पहिला पोचेल तो 1000 रुपये.
मॅडम पोहोचतील पहिला.
मला द्यायचे.
मॅडम पोहोचणार पहिला.
हा, मला पण त्याच वाटतं.
हा, रंजिता पहिली पोचेल.
ट्रेन ना.
हा डबा घेऊन या हा आठवणीने.
हो.
लाडू, अर्धे लाडू श्रद्धाने बनवलेले ते अर्धे लाडू पालक ठाण्याला ठेवते आणि अर्धे लाडू इथे ठेवते.
नाही.
हे खालचा का सकाळी कल्याणी.
असं
हा.
नाही, बॅग सगळ्या भरल्या ना? बॅग आम्ही घेऊन यायच्या आणि तू ट्रेननी जाणार.
हो, बॅग सगळं तुम्ही घेऊन या. हो, मी ट्रेनने जाणार आहे. मी ही एक बॅग फक्त घेऊन जाणार ट्रेनने.
ट्रेनने किती दाखव रंजिताची एकदा बॅग दाखव. तर मंडळी, थायलंडची ट्रिप जाते आणि सगळ्यांना आम्ही ह्या अशा बॅग गिफ्ट करतो जे आपल्या ट्रिपला येतात.
आणि एवढ्या मस्त आहेत ना, त्याच्यामध्ये जेवढं टाकावं तेवढं कमीच आहे, सगळं राहतं.
ते मला पण तो दिलाय, पण तो पट्टा लय लांबा ना, जरा तोकडा पाहिजे होता.
एक
छोटा करता येतो.
करता येतो ना छोटा?
हे काय, हे बघा,
छोटा केला तर होईल ना.
इथं माझा मोबाईल, पाकीट वगैरे.
ह्याला हे बघा, किती पण छोटा केला तरी होतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हा एवढा करायचा आहे तर एवढा पण होतो. हा बघा, एवढीशी
छोटा होईल ना.
हा, असा पाहिजे मला असा.
पण बॅग होऊ शकते, अशी पण होऊ शकते.
एक आहे, तू दिलाय ना मला, असा पाहिजे.
हम्म.
करून घेते थांब मी.
दे हा कल्याणी मला करून असा मग भरते राहते माझ्या गोळ्या, मोबाईल.
मस्त फुल कम्फर्टेबल बॅग आहे.
मोबाईल वगैरे राहतील ना.
हा, भारी आहे.
आणि आम्ही जेव्हा थायलंडला गेलो होतो ना लास्ट ट्रिपला, तर तेव्हा समुद्रावर गेलेलो. सगळ्यांनी एक एक ड्रेस पण टाकला होता ह्याच्यामध्ये, पाण्याची अर्धा लिटरची बाटली, जोडीला मोबाईल,
हा, अर्धा लिटरची बाटली, ड्रेस, मोबाईल, गॉगल सगळं राहत होतं त्याच्यात.
सगळं राहते. मस्त बॅग आहे.
हा.
तर आपल्या ट्रिपला जे सोबत येतात त्यांना आपण बॅग गिफ्ट करतो.
वा वा, तुझी आठवण ठेवलाय मी.
अच्छा, कुठे आहे तो?
Set set.
कुठे आहे? कुठे तो? अरे हा, इथे.
आणि हे बघ रोहन,
शेड छान भेट आहे.
हा.
माझी मैत्रीण आहे ना, ती ना अशा कॅप बनवते, तर तिने ह्या पाठवलेल्या. नंदिता भोसले. हे बघा, क्रेझी फुडी रंजिता, असे छान तीन क्रेझी फुडी ओवी लिहिले अरे,
थोडं मोठं पाहिजे होतं ना,
दाखव.
आणि क्रेझी फुडी रोहन लिहिलं तिने.
अच्छा, असं आहे.
हा हा,
तिघांच्या तीन आहेत.
रोहन, ओवी आणि
आणि तो काहीतरी
रंजिता.
रंजिता.
दिलं होतं ना पॅकेट सारखं,
थोडं मोठं द्यायला पाहिजे होतं.
अजून पण होतं काहीतरी.
त्याच्यात पण नावं होती.
हे बघा
आणि मूल असलं ना काही खेळणी अशी अख्ख्या घरभर खेळणीच दिसतात फक्त.
बाबा, हे बघ. आणि पासपोर्ट पाऊच पण आहे बघ, त्याच्यावरती लिहिले ओवी या पाऊचवर
वा, मस्त आहे.
हा.
आणि हे पासपोर्ट ठेवायसाठी हे ठेवले.
प्रतीक, ते घड्याळ पण आण जरा, एक मिनिट, घड्याळ घेऊन ये ना.
पासपोर्ट ठेवायला भारी आहे.
आणि घड्याळ पण दिलंय त्यांनी, हे बघा.
मस्त आहे ना.
ॲडव्हेंचर अवेट्स रंजिता.
ओवी मस्त आहे ना, डोरा बघ किती छान केलंय.
ओवी. ए, ओवीला डोरा आहे बघ.
मग मला कार्टूनच आहे आणि फक्त ओवी तुमच्या इथं मोठं मोठं लिहिलंय सेंटेन्सेस.
बाबू बाबू बाबू
पण डोरा ऑलरेडी एक्सप्लोअर करते ना.
हा, टाइम टू ट्रॅव्हल रोहन. अरे वा, एवढा स्लिम मी झालो तर मग बघायलाच नको रे, भारी आहे. आणि हे बघा, हे वॉच, घड्याळ पण पाठवले.
आणि हे वॉच.
दाखव.
हा
ओवी, ओवीला आवडते युनिकॉर्न म्हणून.
नाव पण ओवीच आहे.
हा, हे काय युनिकॉर्न बघ ना, किती छान आहे.
नाव लिहिलंय.
अरे वा, ओवी.
हो, मस्त आहे.
ऑर्डर्स वगैरे घेते का नंदिता?
हो, ऑर्डर्स पण घेते. तर मी तिचा नंबर देईन तुम्हाला, आता माझ्या
ए, मग आता बदलू नको.
नंबर असला तर मला पाठव.
लक्षात नाही आहे, मी पाठवते. हां,
4 वाजेपर्यंत व्हिडिओमध्ये मी ऍड करतो डिस्क्रिप्शनमध्ये, ठीक आहे?
ओके सर.
रंजिता, लवकर पोहोचते, चहा करून ठेव ग.
हां, निघते निघते मी.
ओ, ठेवून द्या.
हा, चहा करून ठेव.
बरोबर आहे ना.
मला वाटतं आपण पोचू पहिले आज.
पण चहाचं सामान आपल्या तुमच्याकडेच असेल.
मी पण मागवलं असं.
नाही, साखर चहा तिकडेच आहे ना.
आणि सामान आम्ही सगळं घेऊन चाललोय मंडळी, तांदूळ, गोडे ते सगळं, कारण काहीच सामान नाही आहे तिथे, है ना?
काय नाही.
त्याच्यामुळे मग सगळं आता घेऊन चाललोय आम्ही. आज प्रॉपर घर आपल्याला सगळं सेटअप करायचं आहे.
सजवायचं आहे.
सेट मस्ती वरती चढते,
आणि हिला मस्ती बघा किती आहे.
हे वरती चढली सोफ्यावर चढ.
खाली चढते. आज सेट पार्टी दिला नाही आम्हाला बड्डेची, कधी देणार?
मी दिली पार्टी प्रतीकच्या बर्थडेची.
हा, तुम्ही दिला.
म्हणून
रोहन, पैसे घेतले ना तुझ्या खिशातून?
हो, घे ना, तुझेच आहेत.
तुला मी बोललो होतो की शेजवान बिर्याणी आणि काय बोललो होतो मी?
काय? शेजवान बिर्याणी नाही, मटनची, मटन ठक ठक
बिर्याणी. मग आता ठोक ठोक.
ए चल चल
ठक ठक
आता ठोक मग उसमें क्या है?
रोहन, चल, मला सोडायला चल.
कधी?
अभी आने तो सबको फैमिली को. कौन है नीचे? नीचे कौन है?
हा, सगळे फॅमिली आले की मग.
सुनील पण आहे, सुनील पण गालात हसतोय.
अरे वांगा कांदा तर खा. हा शेर कभी घास नहीं खाता, घास तो खा.
आईने आज ना, आई बघा, अख्खे कांदे टाकले, छोटेवाले अख्खे कांदे टाकलेत वालाच्या भाजीत, पण त्यांनी सगळे काढून टाकले.
तुम्हाला भाजी बघायची असेल तर करून दाखवेल.
वाल वाल खातो तो महत्वाचा आहे.
हा हा
भाजी कधी वालाची भाजी बघायची असेल ना, कांदा घातलेली, छोटा कांदा, तर मी करेल ठाण्याहून आल्यावर.
हा, ओके, चालेल, नक्की आपण दाखवूया सर्वांना.
हो हो, मस्त लाग.
ते छान लागतात लाल कांदे ना छोटेवाले.
म्हणजे वाल नाही खाणार, कांदाच खाईल सगळं, त्याच्यात उतरते त्या कांद्यात, छान लागतो एकदम.
बाय. आज मी जिंकणार, 1000 रुपये मीच जिंकणार, लक्षात ठेव.
बाय.
हा हा, लवकर गेली
बघा, सगळ्यांच्या समोरची गोष्ट चालेल. 1000 रुपये, 1000 नाही, मी तर
ते
ऐक,
सांगते काय माहिती का?
चहा करून ठेव. लवकर गेली तर चहा करून
येस,
लवकर गेली तर
ठेव.
चहा चहा कुठं हजारची नाही, 2000ची लावूया आपण.
चहा करून ठेव.
आणि पकोडे पण करून ठेव.
बघा मंडळी, 2000ची. हा,
अरे 2-4 हजार देईन जा. तेवढेच पैसे माझे घेऊन चाललीस तू बॅगेमध्ये, माझेच पैसे घेतले ना?
मी घेणार. अरे 1000 रुपये फक्त घेतले, सुट्टे नव्हते माझ्याकडे तर, पैसेच नव्हते सुट्टे.
मग घेतले ना, आधीच तू पैसे घेतले.
हा, हल्ली कसं जीपे असल्यामुळे कॅशची गरज नाही लागत, पण आपल्याकडे ठेवावी थोडीशी.
चहा तू ते लाख 1000 रुपये देईल ती.
नाही, 2000 आहे, 2000ची लागली आता.
हा, 2000 पण चहा करून ठेव, पण दूध नाही मग.
हा, चहा करून ठेवते. येस येस, चहा करून.
दूध आणावं लागेल तुला.
हा, वरती जाताना घेऊन जाईल.
चालेल, चल, ऑल the best.
हा, जाताना घेऊन जा. हा, चल, बाय बाय, सावकाश जा, सावकाश जा. हा,
Bye. Navlesh, ट्रेन मिळाली का?
हा हो मॅडम, ट्रेन किती लेट गेली ना तरी पण ट्रेन मिळते.
ज्वेलरचा?
अजून आले नव्हते. ज्वेलरचे पण झाला का?
ज्वेलरकडे जाऊन ट्रेन.
काय बोलतो?
जाऊन परत ट्रेन तोपर्यंत आली नव्हती ट्रेन, फास्ट ट्रेन निघत होती.
अरे वा, पुढे स्टेशन जवळ नॅशनल मध्ये गेली असेल ती ना?
बघा तुम्ही ट्रेन यायचे बाकी आहे. हां हां हां.
आणि बघा, आईने लोणचं पण केलंय. दाखव, खोल जरा.
हो, लोणचं झालं.
वा,
ते आता कालच घातलंय ना,
खूप लाल लाल आहे.
तसंच घालावं लागते. हे बघा,
उन्हात टाकायचे ना हे?
त्या बरणी ठेवायची.
झालं, सुकून झालं.
अच्छा झालंय.
झालं सगळं.
आता तेल म्हणजे होईल बरोबर.
आता एक 15 दिवसात खायचं. हे बघ, 15 दिवसात.
तर खायचे कधी? 15 दिवसानंतर.
तुमचं आचार वेगळं असते का?
हो, थोडं वेगळं असतं. आमच्यामध्ये थोडंसं लटपट लटपट असतं.
लटपट लटपट म्हणजे काय?
लटपट म्हणजे जास्त तेल नसतं, थोडासा कमी असतं.
कमी असं तर ह्याचा कमी होईल का तेल आई?
काय? हा, आता ते ह्याच्यात जाईल ना सगळं.
होईल ना?
मुरेल ना?
हा, मग मुरेल त्याच्यात.
आणि नारळ कशाला एवढे आणल्यात?
हे श्वेतानी त्या दिवशी आणले तिच्या झाडावरचे.
वा, मस्त आहे.
त्यांचे ते सगळे आहेत रे, मस्त त्यांचं आहे समुद्राच्या
एक सोडून
किती मोठं मोठं
बाजूला.
हे बघ ना, मग तर ते एक सोडून पाच आणले, कशाला का एवढे आणायचे?
नारळ आहे, 30 रुपयाला देणार मार्केटमध्ये.
आणि हे तुम्ही सगळे विचारत होता.
हा, खूप जण विचारत होते माठा पाण्यातले आंबे.
हं.
आंब्याचं काय झालं पुढे?
आहे अजून.
हो, आहे ना. हे बघा, हा पाण्यातला आंबा.
खारवला, खारा खारा आंबा.
हा झाला तयार आता तो. हे बघ कसा होता आणि कसा झालाय.
झालं. हां,
तरी अजून
कलर अजून बदलेल ना?
पिवळा झाला.
नरम होईल ना तो आता?
अजून नरम होईल. त्याच्यात बाहेर काढला का कडक होतो, मग भाजीत टाकायला बरा.
हा का? अरे, मीठ टाकल्यामुळे खराब नाही होत.
हा, आणि हो, ते अजून ठेवायचं पण राहिल्यात खाली.
आणि हे काय?
हे सगळे विचारत ना, आई तुम्ही आंबोशी केली ती दाखवली नाही.
दाखव,
दाखवलं सुनील
ठीक
दाखव ना.
नवलेश?
आहे.
खा.
खूप काय खट्ट आहे.
नाही, गोड लागते मस्त.
कडक.
कडक झाला की
पण आता ही कशी पाण्यात आपण भिजत टाकली का ना रव एक तर
एकदम नरम.
मग भाजीत टाकायचे असतं ना?
मग भाजीत टाकायची.
हम्म.
15 मिनिटं आधी जरा भिजत टाकून ठेवायची का मस्त.
हम्म,
आणि ह्या मिरच्या आपल्या मोठ्या मिरच्या
हम्म,
हो,
ते दिवशीच्या, आणि
हम्म,
याच्या काय करणार?
ही छोटी मिरची, ह्या तळायला लागतात ना.
हम्म.
तेवढंच केलं आता. खारवड्या कुरड्या तर तुम्हाला दाखवल्या मी. तेवढंच केलं. पापड दाखवले की म्हणजे या फेण्या केल्या त्या आपण, त्या सगळ्या दाखवल्या सगळ्या, एवढंच केलेलं.
तर मंडळी, जेवण झालेलं आहे आणि आता बस निघायची वेळ झाली. कपडे बदलून बदलून आम्ही निघतो ठाण्याला. पुढचे 3-4 दिवस ठाण्याचे व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला. मावशी पण असणार आहे घरी, तर अजून मजा येणार आहे. आणि प्रतीकचं काम चाललं आहे, नवलेश पण आहे इथे. तर बस आजच्यासाठी बस इतकंच. उद्या व्हिडिओ सकाळचा येईल का नाही मला माहिती नाही. आला तर तुम्हाला बघायला मिळेलच, नाही आला तर 4चा बघायला मिळेलच. जसं जमेल तसं दाखवेन तुम्हाला. आता हायवेला किती गर्दी आहे, आज तरी पोचतो का ना मी वेळेवर काहीच पत्ता नाही आहे. आता वाजलेत 1:30 आणि आता बस निघतोय आम्ही. तर भेटूया उद्या जमल्यास सकाळी, नाहीतर संध्याकाळी, नाहीतर बघूया कसं जमते. टिल then bye bye मंडळी, बाय बाय.